मंडळी, आम्ही आमदा पळसणी या गावामधून आता होळीचा खांब आणण्यासाठी जात आहोत. हे पहा, नगारा आहे आणि ही पंचमंडळी आहे. आता आपण डायरेक्ट होळीचा खांब घेण्यासाठी जाणार आहोत. एक लाकूड प्रत्येक घरामधून घेऊन जात आहेत. हे नेलेलं आहे. मंदिरामध्ये आमच्या देवाला म्हणजे मारुतीला मूळ करायला गेलेले आहेत आणि मूळ करून आल्यानंतर आपण आता खांब घ्यायला जात आहोत. गावातच खांब आहे आणि तो खांब घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. ही बच्चे कंपनी आणि आम्ही. समोर आपण वेळूचं बेट दिसत आहे, त्यामधूनच आपण एक खांब काढणार आहोत आणि हा खांब होळीवर आपण कशा प्रकारे घेऊन जातोय ते प्रत्यक्ष तुम्ही पाहाल. तर खांबाचं नियोजन चालू आहे, कोणता काढायचा नेमका, कारण जवळच एक इलेक्ट्रिक बोर्डाची वायर गेलेली आहे आणि नियोजन चालू आहे. नेमका बघू शकताय कोणता काढतात ते आपण बघूया. घर पण आहे आणि जवळजवळ निश्चित झालेला आहे. कोणता घ्यायचा? खालचा आडवा आहे तो. हा हा,
पाहिजे.
तोडू का? तोडला रे, तोडला.
होळीचं खांब तोडलं. माझे हाती पळसर पळस, माझे हाती पळसर पळस. अरे आमच्या होळी सोन्याचा कळस रे.
हा जो होळीचा खांब आहे तो निघालेला आहे. पहा, वाजत गाजत मिरवणूक आलेली आहे.
लांब लांब जरा तोडा लागेल.
आपल्या ह्या होळीजवळ खांब आलेला आहे. हा खांब बघू शकताय, हा खांब केवढा मोठा आहे आणि ह्या त्याला आम्ही फाकड्या म्हणतोय. हा पूजा केली जाईल. चला भक्त्या हो, चला पूजा करा का लवकर, पुंजळ्या टाका. ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि होळीची यथासांग पूजा चालू आहे.
अजून एक जण या, अजून एक जण या.
आला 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 आला. बस बस, जाय जाय. अरे मागं उभा राहायचा आला. ए ते फक्त बसाय नाही तू.
कोकण होळी काल झाली, आजची मोठी होळी हिला सांगता येत आहे.
वाटी दे ना तर मग कंपल्सरी.
मग आज खांब उभे करण्याच्या अगोदर पहिली जसा आपण घराची वास्तुशांती करत होती तशी हे जागाची वास्तुशांती करून आणि मग होळी लावले जाईल.
हे आमच्या उदाहरण म्हणून दोन एक खात नाही. नाणीच भेटत पकडून यावं काय नाही.
हा गावाचा मारुती, गावचे गावदेव भवानी ईश्वर पिंडी शेषनारायण शेष भगवान.
33 कोटी दारकाचा देव होता होम जाळायला. तसं आता हे 7 पंच 5 पंच बसलंय. आता एक एक पुतळी टाकून द्या.
तर अशा प्रकारे यथोसांग पूजा करून गावातील जातोय. चला, सगळ्या गावाच्या देवता यांना जामीन ठेवून अशा प्रकारे होळीचं होळी उभी करण्या अगोदर ह्या ठिकाणी पूजा केलेली आहे. होय होय होय. तर अशा प्रकारे हे लहान बच्चे कंपनी ह्या ठिकाणी हार्डे माल देते का हारडा? हा देते. वा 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 वा. तर हा हारडा आपण नंतर वाटून खाऊ. हा आपण वाटून खाऊ. हा, तुझं नाव काय आहे? परत एकदा सांग, तुझं नाव काय?
भूमिका.
भूमिका. ह्या
असं नाही ना, असं करायला लागतं.
डोक्यात मार ना, फुकट खाला तो. हा बर. आता सगळ्यांची इथं त्यांना पाचारण केलं आणि त्याची यथासांग पूजा करून त्या ठिकाणी त्यांना मूळ केलेलं आहे. फापतूर आमच्या होळीसाठी हे घेऊन आलेले आहे. ही लाकडं आणलेली आहेत होळीसाठी. पूर्वी खूप यायचे, पण आता एकदम कमी यायला लागलेले आहेत. मानाचं हे शितर आणि त्याला खोबऱ्याची वाटी इथं बांधलेली आहे.
मोठी जरा दोरी बांधा ना, तुटून पडील.
आता देवरामदाजी, याचा उपयोग काय नेमका?
लागेल तर लगेच पडेल. हा,
इडापिडा.
ही जे आहे ना तर मांगाच्या घरी येऊन तयार करून आपण आणतोय.
हा
तर तो मांग दादा तयार करून देतो.
हा
आणि मग आता हे शितर आहे, हे जुना झाला तर आपली गावाची माणसाची इडापिडा निघून गेली पाहिजे, जळून गेली पाहिजे, म्हणून आपण त्याला ते शितर बांधतून त्याला वाटी साहित्य करून बांधले जातं. हे राम धनुष्य म्हणून त्याला सांगतात. हे राम धनुष्य, हे वाटी आणि हे बांधून दिलं का नंतर ते जळून पडली का ही ज्याच्या हातात, ज्याचं नसीब असेल त्याच्या हातात ही वाटी गेली तर त्याचं भाग्य उजळलं, असं काहीतरी जे वडील होते ते सांगत होते.
बर बर.
पण आंबाडीच्या दोरीने बांधलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे याचा फक्त अर्थ आहे की इडापिडा सगळी ह्या होळीमध्ये जळून जाऊ दे आणि गावाला सुख शांती मिळू दे.
हा, इडापिडा जळून मिळू द्या.
बरोबर?
हो बरोबर.
ठीक. त्या ठिकाणी ह्या खांबाच्या बुडामध्ये एक छिद्र पाडलेलं आहे. ह्यामध्ये 1 रुपया आणि सुपारी टाकली जाते. म्हणजेच की
हाताच्या लावू शकत.
बांबूची होळी तयार करत आहे, तर ते बांबूचे पूजा केले जाते.
हा,
असा
याची ही पूजा केली जाते, कारण आपण त्याला जाळणार आहोत, त्याच्यामुळं.
वरून खार
खार काठवना लगेच.
आणि खारीक, सुपारी आणि
रुपये त्याचे ठोक.
1 रुपया गेलेला आहे त्याच्यात. आता अशा प्रकारे याची पूर्ण ह्या होळीला आमच्याकडं याला म्हणतात पापडी आणि ही तांदूळ आणि नागलीची असते, तयार केलेली असते आणि ती एक प्रत्येक घरातून 5 पापडी ह्या ठिकाणी येत असते आणि ती ह्या खांबाला बांधली जाते. पापड्या, आमच्या भाषेत याला पापड्या म्हणतात. तर पापड्या बांधायचं काम चालू आहे, बघू शकताय. ह्या पापड्या ज्या आहेत तांदूळ आणि तांदळाचं पीठ आणि नाचणी किंवा नागलीचं पिठाची ही भाकरी असते छोटीशी आणि त्याला हाताने आकार देतात स्टारसारखा, चांदणीसारखा. आणि ह्या प्रत्येक फांदीला गावातील जेवढी जेवढी असतात त्या सगळ्यांनी ह्या ठिकाणी बांधायची असते. ठिकाणी लाकूड तोडायचं काम चाललेलं आहे. लाकूड तोडल्यानंतर छोटे छोटे तुकडे करून होळीवर लावायचे आहेत, म्हणजे पेटण्यासाठी. 5 पंच 5 आसाम्या यांनी हात लावून होळीला उभं केलेलं आहे. होळीचा खांब उभा केलेला आहे, बघू शकताय. हा होळीचा खांब उभा करून राहिलेले आहेत आणि हा होळीचा खांब उभा केलेला आहे, बघू शकताय. आणि त्याच्या भोवती आता लाकूड, हे जे लाकडं आहेत ते उभं करायचं काम चाललेलं आहे.
लाकडं भरपूर आहेत आणि ह्या ठिकाणी लाकडं रचायचं काम चालू आहे. सगळेच त्याला हातभार लावतात. आता कालांतराने हळूहळू लाकडं कमी झालेली आहेत, नाहीतर आमच्याकडं खूप मोठी पूर्ण गावामधून एक एक लाकूड येत असतं, पण बाकीचे कोणी लाकूड आणत नाहीत. ह्या ठिकाणी तरी भरपूर लाकडं झालेले आहेत आणि होळी इथं उभी झालेली आहे आणि त्याला पेटवण्यासाठी अशा प्रकारे एक झाडांच्या फांद्या इथं पळवलेल्या आहेत. ह्या होळीमध्ये अशा प्रकारे काहीतरी पळवून चोरून आणलं जात आहे आणि त्याचा आहुती दिला जातो. ती एक ही परंपरा आहे, बरोबर ना? काहीतरी पळवून आणलं पाहिजे, बरोबर ना? पळवून आणलं पाहिजे, तर पळवून आणायचं आणि त्याच्याप्रमाणे इथं त्याची थट्टा मस्करी.
थट्टा मस्करी मध्ये करायचं.
पूर्वीच्या काळी अशा प्रकारे होळी लागल्यानंतर गावात जायची मंडळी, झोपून गेली की घराच्या बाहेर ज्या वस्तू असतील त्या घेऊन यायच्या, घेऊन यायच्या म्हणजे चोरून आणायच्या आणि सकाळी सांगायचं की तुझी वस्तू आम्ही अशी अमुक अमुक आम्ही चोरलेली आहे आणि ती जर तुला हवी असेल तर एक वाटी द्यायची, म्हणजे साधारण खोबऱ्याची वाटी एक दिली की फैसला तिथल्या तिथं मिटून जातोय अशा प्रकारे.
म्हणजे चोरायचं.
पण आजकाल ते होत नाही, आजकाल ती प्रथा जवळजवळ बंद झाली.
होळीला मनासो पहिलाच पापड चढावसो. होळी मनासो पहिलाच पापड चढावसो. होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. आहे होळीला मनासो पहिलाच पापड चढावसो. आहे होळीला मनासो पहिलाच काम चढासो. होळे बाय होळे वा सदा शिमगा खेळेवा. होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. आहे होळीला मनासो पहिलाच पाणी चढावसो. ए होळीला मनासो पहिलाच पाणी चढावसो. ए होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. ए होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. आहे होळीला मनासो पहिला निव चढावसो. आहे होळीला मनासो पहिला निव चढावसो. ए होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. आहे होळीला आहे होळीले मनासो पहिलीच पापडी चढावसो. होळे बाय तू होळे वा सदा शिमगा खेळेवा. आहे होळीले मनासो मागून नारळ चढावसो. आहे होळीले मनासो मागून नारळ चढावसो.
हे होळे बाय तू होळे व सदा शिमगा खेळेव. हे होळी लय मना सो कैलास कोमट चढावसो. हे होळी लय मना सो कैलास कोमट चढावसो. हे होळे बाय तू होळे व सदा शिमगा खेळेव. माझे हाती भेगो रे भेगो, माझे हाती भेगो रे भेगो.
नाही नाही. नाईक पाटील पाच पंच पाच आसाम्या गावकरी होळी लावू का?
माझे हाती कळस रे कळस, माझे हाती कळस रे कळस. अरे आमच्या होळीला सोन्याचा
अशा प्रकारे होळीचं गीत होऊन
साईडला लावायचा पोरा आहे.
होळी लावली गेलेली आहे आता. आणि अशा प्रकारे आणि ह्या ठिकाणी जी ही तरुण मंडळी जमा झालेली आहे ती आता वरती बघू शकतात. पापड्या ज्या आहेत त्या पकडण्यासाठी त्यांचा म्हणजे तिथं घोळका झालेला आहे. आणि गावातील सगळी बघू शकताय महिला मंडळ आणि जे गावातील गावातील मंडळी आहे ती ह्या होळीला नैवेद्य टाकण्यासाठी इथं जमा झालेली आहे. बघा, तो खांब आलेला आहे, खाली येऊन राहिलेला आहे. हळूहळू हळूहळू खाली यायला लागला आणि ही झुंबड पाहू शकताय. आणि हा अशा प्रकारे खांब खाली पडलेला आहे. आणि ह्या बघा, ह्या ठिकाणी पापड्यांसाठी झुंबड तयार झालेली आहे. आणि कोणी 4, 5, 8, 10 कोणाच्या हातात काही चालत नाही अशा प्रकारे. आणि हा अशा प्रकारे चला शेंडा, ए शेंडा तोडा. आणि ह्या ठिकाणी होळीचं दर्शन घेण्यासाठी जमलेली मंडळी गावातील सगळे लहान थोर आबाल महिला पुरुष सगळे होळीसाठी नैवेद्य अर्पण करून राहिलेले आहेत आणि भक्तिभावाने त्याची पूजा करून राहिलेले आहेत. अशा प्रकारे होळीची आज यथासांग पूजा होऊन होळी पेटवण्यात आलेली आहे आणि होळीचा हा सण अतिशय आनंदात आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. तर ही आमची सुरगाण्यातील पारंपरिक होळी अशाच प्रकारे पेटवली जाते आणि त्यानंतर सगळेच जण ह्या ठिकाणी पूजा करतात. ह्या ठिकाणी त्याचं जळालेला बुक्का घेतात. हा जळालेला बांबू आहे, त्याचा बुक्का हातावर तयार करून नंतर आपल्या कपाळी लावतात. ते मोठ्या भक्तिभावाने कपाळी लावतात. आणि जाधव गुरुजी मलाही लावा, मलाही लावा. हां, हे पहा, अशा प्रकारे जाधव गुरुजींनी मला लावलेला आहे. धन्यवाद जाधव गुरुजी. आमदा पलसण तालुका सुरगाणा ह्या गावामध्ये आज.
सुख शांती आम्हाला गावाला लाभली पाहिजे. इडापिडा काय असेल तेही सगळी निघून गेली पाहिजे. आला होळी नावाने
वारा गिरा ताप योग
आज ही केला वारागिरा ताप खोकला थंडी ताप वारागिरा 12 सने 12 गिरे राहो के तो शनिग्रह हटून गेले पाहिजे, मिटून गेला पाहिजे. ढास ढास बांबेरा ताप खोकला हटून गेला पाहिजे. आमचे वस्तीलाही सुख पडला पाहिजे.
कुठे दाबून दे वर.
आता हे हटून गेला पाहिजे, मिटून गेला पाहिजे. गावाचा मारवते गावचे गावदेव भवानी ईश्वरपिंडी शेषनारायण शेष भगवान आमचं हेंद्रे शेंद्री देव डोंगर मावल्या त्यांच्या नावाने हा कार्य केला. होळीची तर पूजा केलीच, पण ते पण आम्ही जामीन धरतोय. गावाचा नाईक पाटील पाच पंच पाच असाम्या ते पण जामीन धरतोय. मग ही पूजा झाली अठून हे गावात रोगराई नको असा करून आता कोरे देवाला आम्ही नारळ फोडतोय. सत्य भगवंता.
साजरी झालेली आहे. आणि हा चॅनल आवडला सबस्क्राईब, शेअर आणि आपल्या मित्रांना दाखवा. धन्यवाद.